शिर्डीला जाणाऱ्या टिटवाळ्याच्या तिघा साई भक्ताच्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना पुन्हा एकदा ठामपणे उभी राहिली आहे या साई भक्तांच्या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून प्रत्येकी दोन लाखांची आर्थिक मदत करण्यासह शिवसेना शहर शाखेकडून त्यांच्या दोघा लहान मुलींच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे टिटवाळ्यातील या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आर्थिक मदत देण्यात आली आहे शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीमधील तिघा साई भक्तांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती टिटवाळ्यातील भावेश पाटील रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर या तिघा साईभक्तांचा भरधाव गाडीची धडक बसल्यानं मृत्यू झाला त्यानंतर गेल्याच आठवड्यात शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख पाटील यांनी भेट घेत आम्ही उभी असल्याचा शब्द दिलाय शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी या शब्दाला जागत या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांची मदत करत आपली संवेदना प्रकट केली आहे तर या अपघातात प्रकरणातील आरोपींवर कारवाईसाठी चालढखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी आणि या घटनेतील खऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी शिवसेनेने पोलीस प्रशासनाला भाग यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ यांनी सांगितलं की या तरुणांचा संसार उघड्यावर येऊ देणार नाही असा आम्ही शब्द दिला होता या कुटुंबांचं दुःख एवढं मोठं आहे की ते कोणीही वाटू शकत नाही परंतु या कुटुंबाला आर्थिक मदत देत त्यांच्या दोघा मुलींच्या शिक्षणाचा खर्च उचलत हे दुःख हलके करण्याचा छोटासा प्रयत्नही आम्ही केल्याची भावना यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली आहे मागच्या अठरा तारखेला घटनागारी मी <coughs> मांड्यावरनं पालखी निघते त्या पालखीला घोटीजवळ मला वाटतं अपघात होऊन तीन तरुण येथील मांड्यामधील त्यांना उडवलं आणि ते ऑन दी स्पॉट म्हणजे दोन ऑन दी स्पॉट ठार झाले आणि एक हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला तर त्यावेळेससुद्धा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर ते त्यांचे त्यांचा जो आक्रोश होता त्या ते हिशोबाने तेथील पोलीस स्टेशनला फोन करून त्या आरोपीला अटक करणे पुन्हा आणि ह्या कुटुंबाला एक काहीतरी आधार कारण त्यांचं दुःख एवढं मोठं आहे की ते आपण वाटून घेऊ शकत नाही परंतु ते हलकं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे त्या हिशोबाने त्यांच्या तिन्ही कुटुंबांना आज आपण एक आमदार म्हणून दोन दोन लाखाचे आपण चेक त्यांना दिलेले आहेत आणि आम्ही शहर शाखेच्या वतीने त्या दोन्ही मुलींचा ज्या दोन लहान मुले आहेत लॉट रवींद्र पाटील ना रवींद्र पाटील ह्या युवकाच्या दोन, दोन मुली आहेत लहान त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही शहर शाखेकडनं घेतलेली एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मतदारसंघात ती लोकं राहतात आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो ह्या हिशोबाने ही त्या भावनेने ही मदत आम्ही केलेली आहे